जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai Vashi Navi Mumbai येथील कांदा बाजारभाव 19 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज नवी मुंबई वाशीमध्ये 63 गाडी कांदा आवक आहे, म्हणजे 14,959 पिशव्यांची कांदा आवक आहे. बाजारभाव पुणा व ओतूर भागातील गोळे कांदे 460 ते 470 रुपयांनी विकले गेले, तर मोठे सुपर कांदे 440 450 रुपये, मीडियम सुपर 420 430 रुपये, जनरल कांदे 400 ते 430 रुपये, गोल्टा गोल्टी 340 400 360 रुपये, गोल्टी 300 ते 320 रुपये, चिंगळी कांदे 250 ते 270 रुपये, सिंगल पत्ती डॅमेज कांदे 250 370 रुपये, डागी सुपर 250 ते 320 रुपये असा बाजारभाव पुणा व ओतूर भागातील कांद्यांना होता. नाशिक जिल्ह्यातील उन्हाळा कांद्यांना 450 ते 470 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव मुंबई APMC Vashi मार्केटमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा.